थट्टेखोर अबानाना द मा मिरासदार यांची कथा आहे. आबानाना मला चांगले आठवतात. पांढरी शुभ्र बंडी, स्वच्छ धोतर आणि पांढरेच पागोटे. दाढी केव्हा तरी आठ दिवसांनी एकदा. त्यामुळे दाढीही बोटबोट वाढलेली पांढरीच. आबानानांना पाहिले की एकदम हसू कोसळत असे. तोंडातले पान दोन्ही बाजूच्या ओठांकडे किंचित ओघळलेले असे. ओठ पोपटासारखे नेहमी लाल असत, म्हणून पोरेटोरे त्यांना पांढरा राघू म्हणत. उंच, सडसडीत शरीरयष्टी आणि लांबलचक धारदार नाक यामुळे हे नाव पडले होते का? का आबानाना पोपटाप्रमाणे मंजूळ आणि चटकदार बोलत म्हणून ही पदवी त्यांना बहाल केलेली होती? कदाचित दोन्ही गोष्टी खऱ्या असतील. पण आबानाना राघूप्रमाणे सर्वांना राघूप्रमाणे सर्वांना आवडतात. त्यांचे बोलणे नेहमीच गमतीचे, तिरपागडे असे. ऐकणाऱ्याला भारी हसू येई. एकदा शाळकरी पोरगा भेटला तरी त्याची गंमत करण्याची त्यांना लहर येई. कुणाच्या घरी आबानाना गप्पा ठोकत बसलेले असले म्हणजे घरच्या कुठल्यातरी लहान पोराला धरत. काय रे, कितवीत आहेस? दुसरीत, ते पोरगं मनगटाचे नाक मनगटाने नाकाची साफसफाई करीत सांगे. छान. काय काय शिक शिकवतोस तू मास्तरांना? पोरगे बावचळून त्यांच्याकडे पाहत राही. या प्रश्नाचा अर्थच त्याच्या ध्यानात येत नसे. आजूबाजूची माणसे हसू लागत. अरे काय काय शिकवतोस तू गुरुजींना? मी नाही शिकवत. मग? गुरुजी आम्हाला शिकवतात. अरेच्चा, असं आहे का? आमच्या वेळी नव्हतं बुवा असं. आम्ही शाळेत होतो ना त्यावेळी आम्ही शिकवायचो मास्तरांना ग म भ न. मग मास्तर पाटीवर काढायचे. ते पोरगं ख्याक करून हसायचे. तुम्ही मास्तरांना छडीनं मारता का? नाही. आम्ही मारायचो बुवा. मास्तर उशिरा आले शाळेत की आम्ही त्यांना छडीनं बदडायचो. मग मास्तर रडायचे. <laughs> आबानानांचे हे सगळे बोलणे त्या मुलाला काहीतरी अद्भुत आणि चमत्कारिक वाटायचे. एकतर ते जास्तच बावचळून जायचे किंवा जरा चुणचुणीत असेल तर हसू लागायचे. बाकीची माणसेही हसू लागायची. जे लहान पोरांना तेच मोठ्या माणसांच्या बाबतीत. एकदा त्यांच्या ओळखीचा गावातला एक मुलगा फौजदाराच्या कोर्सला गेला. ट्रेनिंग बिनिंग संपलं. त्याची कुठंतरी नेमणूक झाली. आबानानांना तो पेढे द्यायला आला. आबानानांनी आशीर्वाद दिला. पेढे वगैरे तोंडात टाकले. वा वा, छान झालं, आनंद झाला असं म्हणून त्यांनी त्याची पाठ थोपटली. मग गंभीर मुद्रा करून ते म्हणाले, बरं ते कसं असतं माहिती आहे ना नीट? त्या तरुण मुलाला आबानानांच्या बोलण्याचा रोख नीट समजला नाही. तो बुचकळ्यात पडला. कशाबद्दल म्हणता आबानाना? अरे ते रे. आबानाना पैसे अशा अर्थाने उजव्या हाताच्या बोटांनी खूण करीत म्हणाले. पैसे? हां, कसे घ्यायचे, किती द्यायचे नीट माहिती करून घेतलं आहेस ना? चला, काहीतरीच तुमचं आबानाना. काहीतरीच काय त्यात, रोजच्या उपयोगातील गोष्ट आहे ही.
ते करावंच लागतं. म्हणून म्हटलं नीट माहिती असलेलं बरं. नाहीतर त्रास होतो बरं ऐनवेळेला. लोकांच्या डोळ्यावर येतं. ते हप्ते वगैरे प्रकरण असतं त्याचीही बारीक माहिती घेऊन ठेव. असलं आपण नाही करणार. मग छानच आहे. मग वेळ आहे, वखत आहे, आपली माहिती असलेली बरी. तुमच्या ट्रेनिंगमध्ये हे शिकवत नाहीत का? खरं म्हणजे शिकवायला पाहिजे. आबानानांना अशा गम आबानानांच्या अशा गमती असत. त्यांचे बोलणे थट्टेचे असे, तसेच वागणेही थट्टेचे असे. कधी कुणाची काय गंमत करतील याचा नेम नसे. आबानानांच्या घरी कोणी नव्हते. त्यांची बायको मागेच गेली. एकुलता एक मुलगा होता. तोही करतासवरता होऊन ऐन लग्नाच्या वयात अचानक आजारी पडून खलास झाला होता. दैवानेही त्यांची थट्टाच केली होती की काय कोण जाणे. कुठलीतरी दूरच्या नात्यातील एक पोक्त बाई त्यांना भाकरी करून घाली. देवपूजा, झोप, विश्रांती आणि उरलेल्या वेळात गप्पाटप्पा. सुदैवाने जमिनीच्या एकदोन धांडोट्या शिल्लक होत्या. त्यामुळे त्यांचे पोटापुरते निभावत होते. सकाळच्या वेळी रानात घटकाभर फेरफटका मारून आले की आबानाना दिवसभर मोकळे. मग त्या मग याची खोड काढ, त्याच्याशी वात्तेपणा कर, अशा अनेक गमतीजमती चालत. एकदा तर त्यांची फारच एकदा तर त्यांनी फारच मजा उडवून दिली. गावच्या पाटलाचा पोरगा लग्नाच्या लग्नाचा होता. त्यासाठी मुलगी पाहण्याचा धडाका जोरात चालू होता. एके ठिकाणी दहा वीस मैलांवर कुठेतरी मुलगी पाहायला जायचे होते. खेड्यात असला कार्यक्रम म्हणजे काही साधासुधा नसतो. दहा वीस माणसे गोळा करून लटांबरच्या लटांबर निघायचे. पद्धतीप्रमाणे याही खेपेस पाटलांनी माणसे गोळा केली. त्यात दोन पाच घरातले तर बाकीचे आपले गावातले प्रतिष्ठित. आबानाना अर्थातच होते, कारण ते असल्याशिवाय कुणाला चैन चैनच पडत नसे. निरनिराळ्या गमती जमती, गप्पा, थट्टा विनोद म्हटल्यावर आबानाना पाहिजेतच. त्यांच्याशिवाय मजा नाही. असे ठरले होते की दुपारी चारच्या सुमारास तेथे पोहोचायचे, मुलगी वगैरे पाहायची, चहा पाणी घेऊ होऊ द्यायचे. जेवायला मात्र थांबायचे नाही. लगेच शेवटच्या गाडीने परत गाव गाठायचे. पण ठरवले तसे घडते थोडेच. मुळात त्यांच्या गाडीच मुळात त्यांना गाडीच वेळेवर मिळाली नाही. बस चांगली तास दीड तास उशिरा आली. निघायलाच उशीर झाला. वाटेत पुन्हा एके ठिकाणी नादुरुस्त झाली. त्यात तासभर गेला. शेवटी बस सुरू झाली. मंडळी पुन्हा आपल्या जागेवर बसली. तेव्हा हातातील तंबाखू चोळीत आबानाना गंभीरपणे म्हणाले, पाटील, आता काही कार्यक्रम करून लगेच परत येणं होत नाही. फार उशीर होणार. पाटील मान हलवून बोलले, हो, असं दिसतंय खरं, पण येतो म्हणून बोललंय तर गेलं पाहिजे.
नाही, त्याच्याबद्दल प्रश्न नाही, असे म्हणून आबानानांनी मुद्रा आणखीनच गंभीर केली. पण काय? अहो, आपण आता उशिरा जाणार. कार्यक्रम सगळा उशिराच होणार. परत यायला गाडी नाही म्हणजे मुक्कामच करावा लागणार सकाळपर्यंत. कसं? ते आता आलंच की, नाईलाजच हाय. ते झालं, पण पुढचा विचार करतोय मी. कसला? कुणीतरी तिसऱ्याने विचारले. मुक्काम म्हटल्यावर जेवणाखाण्याचा प्रश्न आला. आपण तर त्यांना तशी कल्पना दिलेली नाही. उशीर झालाय म्हटल्यावर येताहेत की नाही मंडळी असंही वाटणार त्यांना. होय की, खरंच गोष्ट खरीच गोष्ट. मग स्वयंपाक बियपाक करून ठेवला नसणार त्यांनी. आता ऐनवेळी आपण मुक्काम ठोकला म्हणजे त्यांची बिचाऱ्यांची पंचाईत होणार. दहा पंधरा माणसांची व्यवस्था ऐन टायमावर त्यांनी कशी करायची? अब्रू घ्यायलाच आले म्हणतील ते लोक मनात. आबानानांचा हा मुद्दा सर्वांना पटला. बरोबर आहे. ऐनवेळी दहा पंधरा माणसे पाहुणे म्हणून वस्तीवर उतरल्यावर यजमानांची धावपळ होणारच. इतक्या सगळ्यांचा स्वयंपाक आयत्या वेळी करायचा म्हणजे किती त्रास. त्यातून पाहुणे पुन्हा. भाकरी आमटी करून चालेल थोडेच. चार पदार्थ इतरही करावे लागतील. गोडधोड करावे लागेल. हे सगळे आयत्या वेळी करायचे म्हणजे त्यांना किती त्रास होईल. गावातले एक दुसरे शिष्ट बोलले. खरं आहे आबानाना, मग म्हणणं काय? पाटीलही मान हलवून म्हणाले. काय करावं म्हणता नाना? आबानाना विचार करून म्हणाले, मला वाटतं असं करावं, निष्कारण त्यांना आयत्या वेळी कोड्यात टाकू नये. नाही म्हटलं तरी आज शनिवारच आहे. सगळ्यांनी सरळ सांगावं उपवास आहे आमचा, म्हणजे झालं. मग म्हणतील खिचडी करू का? कडक कडक उपास असतो असं म्हणावं, म्हणजे कोणी काही बोलणार नाही, आग्रह करणार नाहीत. करणं त्यांचं काम आहे, आपण नाही म्हटले म्हणजे झालं. ठीक आहे. ही कल्पना सगळ्यांना पटली. आग्रह आग्रहातून सुटका करून घेण्याचा हा मार्ग चांगला होता. म्हणजे त्या मंडळींनाही उगीच रुखरुख लागायला नको. संध्याकाळी सहा सातच्या सुमारास मंडळी त्या गावी पोहोचली. ती माणसे वाट पाहत पाहत होती. कार्यक्रम आटोपला, चांगला अंधार पडला. चहा पाणी गप्पा टप्पा सगळे संपले. साहजिकच मुलीचे वडील अदबीने म्हणाले, आता जायला गाडी नाही परत. मुक्काम करा निवांत. जेवणी खाणी होऊन होऊ द्यात. सकाळी उठून जा. अन मग करायचं कारण नाही मंडळी. पाटील म्हणाले, मुक्कामाचं ठरलंच, पण जेवणाखाण्याचं काय काढू नका. आम्हाला कोणाला जेवायचं नाही. घरमालक आश्चर्यचकित होऊन म्हणाले, असं कसं होईल? पाहुणे रातच्याला मुक्काम करणार आणि जेवण जेवणार नाहीत, असं कसं? तसंच आहे ते. आबा नाना म्हणाले. मग पान थुंकण्यासाठी ते दाराबाहेर पडले. म्हणजे काय? तुम्ही संकोच करू नका. जेवण समदं तयारच आहे. ते बरोबर आहे, पाटील म्हणाले, पण आम्हाला कुणालाच जेवायचं नाही. का बरं? आज शनिवार है.
उपास आहे आम्हा समद्यासनी. सगळ्या मंडळींना? सर्व्या मंडळींना. घरमालकाचे काही समाधान झाले नाही. त्यांनी प्रत्येकाची जातीने चौकशी केली, पण कुणीही निराळा सूर काढला नाही. ज्याने त्याने आपला उपवास असल्याचे निक्षून सांगितले. शनिवारची लागण इतक्या मोठ्या प्रमाणात असल्याचे पाहून तेही चकित झाला तोही चकित झाला. बरं, उपास तर उपास, खिचडी करतो साबुदाण्याची आणि केळी, तेवढं तरी घ्या. छ्या छ्या. पाटलाबरोबर आलेले दुसरे एक शिष्ट निक्षून म्हणाले, रामराव तुम्ही द नका दगदग करू. उपास म्हणजे कडक उपास असतोय आमचा. दुपारी जेवायचं फक्त एक वेळ, पुन्हा काही भानगड नाही. खरं म्हणजे नेहमीच्या जेवणाची वेळ झाली होती. सगळ्यांना भूक लागली होती. पण ऐनवेळी पाहुण्यांच्या घरी येऊन त्यांना त्रास देऊ नये हे बरोबर होते. म्हणून सगळ्यांनी पुन्हा पुन्हा निर्धाराच्या शब्दात तीच गोष्ट समजावून सांगितली. रामरावांच्या मुद्रेवर विषाद उमटला. म्हणजे ही काही रीत झाली? आज इतकी माणसं घरात असताना मी एकटा ताटावर बसू? त्याला काय होतंय? उपवासच आहे म्हणून एरवी नाही म्हटलं नसतं का? एरवी नाही म्हटलं असतं का? पुन्हा येऊच की, त्यात काय विशेष? असा सगळा संवाद झाला. रामराव घरात हे वृत्त सांगण्यासाठी जरा वळले तेवढ्यात पान थुंकून गेलेले अबानाना परत आले. त्यांना बघितल्यावर रामरावांना आठवण झाली. त्यांनी विचारले, तुमचा सुधीक उपवास का? अबानाना धोतराने तोंड पुसून म्हणाले, उपास? आपल्याला नाही हा उपास बिपास कसला. काय असल ते रोजचं जेवायचं. रामरावांचा चेहरा आता थोडा उजळला. ते उत्साहाने म्हणाले, हे बरं झालं. म्हणजे तुम्ही तरी निदान पंक्तीला हायत म्हणा की आमच्या. तर आपण आहोत हा, यांच्यासारखं नाही आमचं. आबानानांनी भोवतालच्या मंडळींकडे हात केला. यांचा उपवास म्हणजे फार कडक काम. खायचं नाही म्हणजे नाही. चहा कसा घेतला कोणास ठाऊक. सगळी मंडळी गप्प बसली. रामराव मग चुटक्या वाजवीत म्हणाले, मग चला तर लवकर, पानं वाढले ती हाय. अहो समदा बेत तयार ठेवला होता. पोळी, श्रीखंड, काहीतरी गोडधोड करून ठेवलंय घरात. आता आला आता आता त्याला आता वाली नाही, तुम्हीच चला. चला म्हणून अबानाना उठले. नाही म्हटले तरी रामरावांनी कप कप दूध सगळ्यांना दिले. ते मुकाट्याने सगळे प्यायले. पोटात भुकेने कळा येत होत्या, काही सुचत नव्हते. पण आता काही इलाज नव्हता. सगळेजण कळ कळवळत होते. आता अबानाना मात्र टापरून जेवले. हात धुवून धोतराला ते पुशीत आणि पोटावर हात फिरवीत अबानाना बाहेर आले तेव्हा सर्वजण कंटाळून कंटाळून वैतागून झोप झोपेला आले होते. बैठकीवर लोळत होते. भुकेमुळे काही जणांना गुंगी आली होती. अबानाना आल्यावर सगळेच्या सगळे जागे झाले. उठून बसले. त्यांच्याकडे पाहत आबानानांनी मोठा ढेकर दिला. मग ते म्हणाले, छे छे मंडळी, आजचा बेत फार उत्तम होता. वा, खरं म्हणजे उपवास मोडून तुम्ही जेवायला पाहिजे होतं.
आणि एवढं बोलून आबानानांनी पुन्हा एकदा तृप्त होऊन मोठा ढेकर दिला. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल, या गोष्टीचं वाचन, तर हे नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि हा कथासंग्रह आहे द मा मिरासदारांचा ह हसणावळ, हा नक्की संग्रही ठेवा. धन्यवाद. लोभ असावा.